दरवर्षीप्रमाणे यंदाही वसई माणिकपूर पोलीस चौकीच्या बाजूला व गुरुद्वारासमोर दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. इथे मोठ्या प्रमाणात वसईकरांनी गर्दी केली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना आयोजित ही मनसेची दहीहंडी वसई परिसरातील आकर्षणाचा विषय असते. काल सकाळपासूनच या ठिकाणी गोविंदा पथकांनी हंडीला सलामी देण्यासाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. विविध सिनेमांतील गाण्यांवर गोविंदा पथकांनी ठेका धरला होता. या दहीहंडी उत्सवाचे आयोजन सुजित आगरे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने केलं होतं. या मंडळाला आमदार स्नेहाताई दुबे पंडित, मनसे वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस आरिफभाई शेख, मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष विनोद मोरे, मनसे लोकसभा अध्यक्ष जयेंद्र पाटील, नगरसेवक प्रफुल्ल पाटील, काँग्रेस महाराष्ट्र राज्य सरचिटणीस डॉमिनिक डिमेलो यांनी भेट दिली. तसेच हा उत्सव उत्तमरित्या संपन्न होण्यासाठी मनसे वाहतूक सेना जिल्हा सचिव आयोजक सुजित आगरे, विभाग अध्यक्ष सुनील हुमणे, विभाग अध्यक्ष सन्नी भुरकुड, विभाग अध्यक्ष आकाश सूर्यवंशी, उपविभाग अध्यक्ष आकाश वानखेडे, शहर सचिव दिनेश बाणखेले यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी जागरूक वसईच्या संपादिका सौ सोनल महाडिक व पत्रकार शेहनाज शेख यांनी उपस्थिती दर्शवली व वृत्तसंकलन केले. या दहीहंडी कार्यक्रमादरम्यान विविध पारितोषिकं देऊन गोविंदा पथकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आयोजक व सहकाऱ्यांशी संवाद साधण्यात आला. पाहुयात ते काय म्हणाले.
महाराष्ट्र, मी सुजित आगरे, वाहतूक सेना जिल्हा सचिव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. या मंडळाला, मंडळ म्हणजे आमचा पक्ष आहे हा. महत्त्वाचा म्हणजे राजसाहेब पक्षाचे नेतृत्व करतात आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आम्ही गेली पाच वर्ष हा सण साजरा करतोय आणि मराठी माणसाचा दहीहंडी उत्सव आम्ही जोरात साजरा करतो. आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सण जो टिकवला आहे तो हा खरा राजसाहेबांमुळे टिकला आहे. आणि या सण जो सुरुवात जी केली ते आपले अविनाश जाधव साहेब यांनी ठाण्यामधून सुरुवात केली आणि या आपल्या मंडळाला गेली पाच वर्ष आम्ही आज सतत कार्यक्रम करतो. आणि या मंड ह्याला याच्यामध्ये आम्हाला पोलीस खाता असेल, ट्रॅफिक पोलीस असेल, सर्व सहकार्य करतात. या ठिकाणी असेल नागरिकसुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतात. आणि या ठिकाणी आम्ही मंडळाचा जे, जे दहीहंडी उत्सव साजरा करतो त्या ठिकाणी आम्ही सेफ्टीचं महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी सेफ्टी ठेवली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा गेल्या पाच वर्षापासून आमचा तो दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे. यामध्ये आम्हाला सर्वांचं सहकार्य आहे. पोलीस स्टेशन असू द्या, इतर कुठलेही पदाधिकारी, आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत, जे सुजित आंग्रे आणि आम्ही यांच्या मागे जे सगळे जे पदाधिकारी जे काम करतो, पाच वर्षापासून आम्ही खूप जोमाने काम करतो. ही रिक्षा संघटना आमची जी आहे, रिक्षा संघटनाचे जे सगळे प पदाधिकारी आहेत, यांनी सुद्धा आता गेल्या जवळजवळ या महिन्याभरापासून इतकं जोमाने काम केलेलं आहे आणि त्यामुळे हा आपल्याला आता दिवस बघायला मिळतो. इतका पाऊस कालपासून पडतोय, परंतु इथे कुठलीही गर्दी हटली नाही. थोड्या वेळामध्ये या दहीहंडीचा आता मला वाटते सात ते आठ थर झालेले आहेत, अजूनही थर वाढणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाची सांगता होताना कमीत कमी आम्ही दहा ते दहा सा दहा वाजणार आहेत आणि या कार्यक्रमाचा सर्वजण आनंद घेतात. थोड्याच वेळामध्ये इथे लहान मुलांचा सुद्धा डान्सचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यामुळे प्रेक्षकांनी सर्वांनी याचा आनंद घेणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.